दलवी आपसे मिलने और आशीर्वाद लेने आई हैं। 15 जनवरी को कमल निशान पर बटन दबाएं और सौ साक्षी दीपक दलवी को भारी मतों से विजयी करें।
महानगरपालिका निवडणुकांची चुरस वाढली असताना मतदानाचा दिवस जसजसा जवळ येतो आहे तसतशी उमेदवारांची धावपळ आणि प्रचाराची गती वाढताना दिसून येते आहे. प्रभाग क्रमांक 112च्या अधिकृत उमेदवार साक्षी दळवी यांनी प्रचाराचा जोर धरत दारोदारी जाऊन मतदार राजाची भेट घेताना त्या दिसून येत आहेत. येत्या 15 जानेवारी रोजी होणाऱ्या मतदानाच्या दिवशी प्रभागाच्या सर्वांगीण विकासासाठी कमळ या निशाणी समोरील बटन दाबून आपले मौल्यवान मत द्यावे असे आवाहन त्या नागरिकांना करत आहेत. या दरम्यान प्रचार रॅली दरम्यान कार्यकर्त्यांचा उत्साह आणि जोश घोषणाबाजीमधून स्पष्टपणे पाहायला मिळत असून प्रभागात निवडणुकीचे वातावरण चांगलेच रंगल्याचे दिसून येत आहे. व्हिडिओ जर्नालिस्ट लवेश दळवीसह विद्या अमृतकार, Shahar Mumbai.